रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतील 407 क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता आहे बघा. आयुष्य गेले वायावीण, थोर झाली नागवण. हा अभंग आहे आणि या अभंगाचा अर्थ आपण एकदम सोप्या भाषेत बघूया. तर चला सुरुवात करूया. आयुष्य गेले वायावीण, थोर झाली नागवण. आता धाव धाव करी, काय पाहतोसी हरी. माझे तुझे याची गती, दिवस गेले तोंडी माती. मन वाव घेऊ नेदी, बुडवू पाहे भवनदी. पडिला विषयाचा घाला, तेणे नागविले मला. शरण आलो आता धावे, तुका म्हणे मज पावे. तर चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. प्रपंचाने त्रस्त झालेला जीव या भूमिकेतून महाराज म्हणतात, माझे आयुष्य आजपर्यंत फुकट गेले, मी नागवाला गेलो. हे हरी विठ्ठला, आता धाव, लवकर धाव. काय पाहत बसलास, माझा उद्धार कर. हे माझे हे तुझे असे म्हणण्यात माझ्या आयुष्याचे दिवस जाऊन शेवटी तोंडात माती पडायची. माझे मन तर मला भवनदीत बुडवू पाहत आहे, क्षणभरही थांबायला तयार नाही. पाच विषय हेच दरोडेखोर, त्यांनी मला लुटले आहे. अरे देवा, मी तुला शरण आलो आहे, तू आता मजवर कृपा कर. एकदम छान प्रकारे अर्थ सांगितलेला आहे बघा. तर चला भेटूया पुढच्या अभंगात.